आटोळा ते संजीवनी समाधी भक्तीस्थळाकडे टाळ मृदंगाच्या तालावर पदयात्रा अहमदपूर येथील भक्तीस्थळाकडे प्रस्थान. प्रतिवर्षाप्रमाणे आटोळा येथून अहमदपूर येथील संजीवनी भक्तीस्थळाकडे जात असताना चाकूर येथे पदयात्रेचे हाळे कुटुंब, सत्यजित ड्रेसेस व माजी तंटामुक्ती अध्यक्ष सचिन शेटे व त्यांच्या मित्रपरिवाराने प्रतिवर्षाप्रमाणे यात्रेकरूसाठी चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व मित्रपरिवाराने आरती करून दर्शन घेतले. यावेळी उपस्थित दैनिक तरुण भारत प्रतिनिधी सतीश गाडेकर, RK मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष रामभाऊ कसबे, बसवराज पटणे, दत्तात्रय बेंबडे, गिरजाप्पा कोरे, आकाश मोतीपवळे, महारुद्र शेवाळे इतर सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी शिवतन्नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं भावातीतं त्रिगुण सद्गुरु तन्नमामि.
संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय. सद्गुरु राष्ट्रसंत शिवाचार्य महाराज.